पिरियड्सच्या विषयी. काय झालं? त्यात लाज वाटण्यासारखं काय आहे? बघ, पिरियड्स किंवा मासिक पाळी ही खूपच साधी, नॅचरल, नॉर्मल प्रोसेस आहे आणि तुझ्या वयाच्या मुलींना तर येतातच पिरियड्स. ह्यात घाबरण्यासारखं काहीही नाही.
नाही.
आणि तुला माहितीये का, पिरियड्स पासूनच मुलीची बाई व्हायला सुरुवात होते.
मावशी, हे पिरियड्स असे कधीही येतात का? आणि ही मासिक पाळी काय असते?
पिरियड्स असे कधीही नाही येत, पण दर महिन्याला येतात. बघ, एका पिरियडच्या पहिल्या दिवसापासून पुढच्या पिरियडच्या पहिल्या दिवसापर्यंत जो स्पॅन असतो ना, त्याला मासिक पाळी म्हणतात. आणि त्यात घाबरण्यासारखं काहीच नाही. हे 21 ते 35 दिवसामध्ये कधीही सुरू होऊ शकते आणि 9 ते 16 वर्षाच्या वयात सुरू होतात पिरियड्स. आणखी एक गोष्ट, हे पिरियड्स असतात ना, हे सुरुवातीला इरेग्युलर असू शकतात, पण हळूहळू हे रेग्युलर होतात. ओके? आणि अप्रॉक्सिमेटली 3 ते 7 दिवस येतात. तर घाबरणार नाही ना?
मावशी,
बोल.
पिरियड्स आल्यामुळे होतं काय?
पिरियड्स आल्यामुळे बॉडीमध्ये थोडेफार चेंजेस होतात. थांब, मी तुला दाखवते, एक मिनिट. हे बघ, हे बघ, पिरियड्स आल्यामुळे ना बॉडीमध्ये चेंजेस कसे होतात? हिप्स भरतात, मग ब्रेस्ट भरतात, केस वाढतात आणि कधी कधी बाथरूमच्या जागेतून व्हाईट डिस्चार्जही. पण हे अगदी नॉर्मल आहे.
एक गोष्ट सांगू मावशी?
सांग.
जेव्हा मला पहिल्यांदा पिरियड्स आले होते ना, मी खूप घाबरले होते. मला वाटलं मला काही झालं तर नाही, कुठे जखम तर झाली नाही ना, मला डॉक्टरांकडून इंजेक्शन घ्यावं लागणार नाही ना?
<laughs> गप्प बस, हे अगदी नॉर्मल आहे ग. आणि बघ, हे जे ब्लड निघतं ना, ते फार तर 80 मिलीलिटर्स असतं. म्हणजे एवढं, म्हणजे 4 चमचे एवढं. आणि आपलं शरीर ते लवकरच पुन्हा तयार करतं. थांब, मी तुला दाखवते. दे पेन दे. हे बघ, आपल्या पायांमध्ये ना एक इम्पॉर्टंट ऑर्गन असतं, गर्भाशय. प्रत्येक महिन्याला ह्याचं लाइनिंग ब्लड टिश्यूसह वाढते होते ना, तेव्हा हे बाळाच्या पोषणासाठी कामाला येतं. पण जर प्रेग्नन्सी नसेल तर शरीराला ह्या ब्लड टिश्यूची काही गरज नसते. तर हे ब्लड वजायना म्हणजे बाथरूमच्या जागेतून बाहेर टाकलं जातं. आणि हे बघ, वजायनामध्ये ना 2 ओपनिंग्स असतात. एकातून युरिन बाहेर पडतं आणि दुसऱ्यातून मेन्स्ट्रुअल ब्लड. ओके, समजलं? नाही?
हां.
गुड. चहा. तुम्ही बसा.
आता मला सांग, तू शाळेत का नाही गेलीस? पिरियड्स आहे तर काय झालं?
मीच जाऊ नको म्हणाले तिला.
युनिफॉर्मवर डाग पडले तर मुले केवढी हसतील. माझ्या फ्रेंड्स देखील सुट्टी घेतात.
तू आणि तुझ्या मैत्रिणी कापड वापरता का?
मी देखील कापडच तर वापरते.
म्हणूनच तुम्हाला भीती वाटते. ताई, कापड पूर्णपणे सुरक्षा देत नाही. चालता फिरताना कठीण जातं. कापड कुठे सरकलं, दुमटलं तर डाग पडतील. ओ, म्हणूनच तुम्ही हिला हळूहळू चालायला सांगत होता ना?
हां.
होय मावशी.
आणि कापड दर महिन्याला धुवावं लागतं आणि सगळ्यांपासून लपवून वाळवावं देखील लागतं. दर महिन्याला तेच कापड पुन्हा पुन्हा वापरल्यामुळे इन्फेक्शनची भीती राहतेच. ताई, तुम्हाला माहिती आहे, हल्ली सगळ्या सॅनिटरी पॅड्स वापरतात. हे हायजेनिक असतात, वापरायला सोपे आणि कम्फर्टेबल देखील. डॉक्टर ह्या नात्याने मी देखील हेच रेकमेंड करते. अच्छा, आपण एक करूया, तुम्ही एक कापड आणा आणि दोन पॅन्टीज.
हो, ठीक आहे.
हां.
आणते. हेच कापड वापरूया. मी दोन पॅन्टीज घेऊन येते. ओके.
हो. हे.